मराठा क्रांती स्वराज्य संघटनेने बडोद्यात सन दोन हजार पंचवीस दिनदर्शिका वाटप कार्यक्रम पार पाडला. वडोदरा येथील राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले, राष्ट्रीय अध्यक्ष विजयराव कदम आणि राष्ट्रीय सरचिटणीस प्रदीप मोरे यांच्या नेतृत्वाखाली रायगड जिल्हा मराठा समाज हॉल, मांजळपूर येथे शेकडो समाज बांधव व कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनेच्या विस्तारासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असल्याचे प्रमुखांनी नमूद केले.
मराठा क्रांती स्वराज्य संघटन आपल्या बडोद्यात लगभग एकच वर्ष झाले चालू होऊन गेलं आहे. बडोद्यात चार झोन गेले आहे. चार चार झोनमध्ये आपली टीम कार्यरत आहे आणि या संदर्भातच आज एक आपण कॅलेंडर वाटण्याचा कार्यक्रम ठेवला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे कार्य केलंय, सर्व मावळ्यांना एकत्र करून पुढे वाढले आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांनी. आपण तेच लक्ष घेऊन सर्व हिंदू समाज, मी मराठीची गोष्ट करणारच, पण सोबत हिंदुत्वाची गोष्ट करणार. हिंदुत्व म्हणजे सगळे येऊन गेले, त्यासाठी आपण एकत्र होऊन कार्य करणं गरजेचं आहे. ते जर केलं तर आपला समाज, आपले बांधव, आपले आई बहीण सर्व पुढे होऊन समाजाला एकत्र होऊन पुढे घेऊन जाणार. आपण आपल्या सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपले जे लहान मुलं आहे, लहान बाळकं आहे, त्यांना आपण आपल्या हिंदुत्वासाठी, आपल्या आपल्या गेले आपले जे पूर्वज आहेत, छत्रपती शिवाजी महाराजचे मावळे सर्वे, त्यांनी काय काय बलिदान दिलं आहे ते शिकवणं जरुरी आहे, गरजेचं आहे. ते शिकवलं तरच आपला समाज पुढे जाईल. ते बघून त्यांच्या शिकून आणि आपला समाज पुढे जाणार आहे. आपल्या समाजाला पुढे घे-, घेऊन जाण्यासाठी सोबत आपले एवढे म्हणजे एक्सपिरियन्स वाले सगळे अधिकारी उपस्थित आहे इथे, त्यांच्या मार्गदर्शनाने आपण पुढे घेऊन जाणार आहे. आता आपण पुढे कार्यक्रम घेऊन जाऊ आणि कॅलेंडर वाटण्याचा कार्यक्रम सुरू करू.